हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी भाग्यश्री पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की शेतामध्ये काम आणि घरची कामं सर्व मी कसं मॅनेज करते. तर कसं आहे ना, घरी काय शेती असल्यानंतर शेतीतली पण कामं करावंच लागतात. त्यामुळं घरी लवकरच उठले आणि स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आम्ही गेलो शेताला, कारण आमच्या शेतामधली तूर कापायला आली होती ना, आम्हाला कामगारच मिळत नाही आहेत. कारण आजकाल तर शेतामध्ये काम करायला कुणाला आवडत नाही आहे. तर त्यामुळं मिळत नसल्यामुळं आम्ही दोघांनीच ठरवलं की आता आम्ही घरीच तूर काढून घ्यायची म्हणून. त्यासाठी मग स्वयंपाक वगैरे आवरला, घरची कामं आणि स्वयंपाक झाल्यानंतर मी शरूसाठी इशूसाठी थोडंसं खायला पण बनवून घेतलं आणि शेतामध्ये आम्ही गेलो. गेल्यानंतर हे बघा, तर तूर पूर्ण वाळून गेली होती आणि ते शेंगा पूर्ण गळून चालल्या होत्या. तर कामगार मिळत नसल्यामुळं आम्ही घरीच कापायचं ठरवलं आणि आम्ही घरीच कापून घेतली. तर अभ्यासला थोडंसं डिस्टर्ब होत आहे, पण काही पर्याय नाही आहे, कारण करावंच लागणार आहे. तर शेतीतली कामं करायला कोणतंही काम असो, हे आनंदाने आणि आवडीने केले तर माणूस सहजच तो करू शकतो. मला काही शेतीतले तेवढी कामं जमत नाहीत, पण आता लग्न झाल्यापासून मी थोडं थोडं <laughs> करत आहे. माझ्या सासूआईकडून मी थोडंसं शिकलेले आहे शेतीतली कामं पण करायला. तर इशूला आणि शरूला मी सोबतच घेऊन आले आणि आमच्या आई त्यांना सांभाळत होत्या. त्यांना तिथं बसवलं होतं झाडाखाली सावलीला आणि दोघी बहिणी त्या खेळत होत्या. मग आम्ही दोघंजणं आलो कापण्यासाठी. तर शेतातली कामं कोणालाही आता उन्हामध्ये काम करायचं म्हणलं की नकोसं झालं आहे आता. जर तुम्हाला माझ्यासारखं शेतामध्ये असं काम करायचं नसेल तर शक्यतो तुम्ही अभ्यासाला जास्त प्रायोरिटी द्या, कारण माझ्याकडे काही पर्याय नाही आहे. आणि दोन मुली, घर, परिवार सर्व सांभाळून आणि एकतर शेती आहे आणि पूर्ण नुकसानच होईल तर ते जर काढणी झाली नाही पिकाची, तर त्यासाठी आम्हाला शेतामध्ये येऊन काम करावं लागलं. तर 2 ते 3 दिवस लागले आम्हाला तूर कापणीसाठी आणि जमा करणं, त्यानंतर त्याची रास करणं, घरी घेऊन येण्यासाठी. तर तुम्ही जास्त तुम्हाला जर काही अशी अडचणी नसतील तर तुम्ही जास्त करून अभ्यासाला प्रायोरिटी द्या आणि जास्तीत जास्त अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. मला असं वाटतं की महिलांनी जास्तीत जास्त सहसा जॉब, मला तर असं वाटतं की महिलांनी 100% प्रयत्न गव्हर्मेंट जॉबसाठी करावा, कारण वेळ आहे तोपर्यंतच तुम्ही स्वतःला इंडिपेंडंट आणि एक सक्षम असं बनवू शकता. कारण जोपर्यंत सहसा लग्नाच्या अगोदरच प्रयत्न केला पाहिजे आणि यश आपल्याला मिळवून घेतलं पाहिजे. तर स्वतः इंडिपेंडेंट असणं, स्वतःचा इन्कम सोर्स असणं खूप एका महिलेसाठी महत्त्वाचं असतं. तर ह्या बघा माझ्या दोन्ही राजकुमाऱ्या आणि ह्या आमच्या आई बसल्या होत्या. दुपारी थोडंसं तूर कापल्यानंतर आम्ही थोडं जेवणासाठी आलो होतो. तर ही बघा माझी इशू कशी ते वाळू वाळू का म्हणतो, तुमच्याकडं काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. तर ही मोठी काकडी <laughs> जी तिला मी कापून दिली होती आणि ती अशी खाण्याचा प्रयत्न करत होती, तिला चावत पण नव्हतं ते, पण तिला काढून दिलं होतं, ती खात होती. तर दोघीला खेळण्यासाठी पूर्ण एक मोठी चटई अंतरली होती तिथं आणि त्या दोघी बहिणी खेळत होत्या. आलं कापल्यानंतर थोडंसं जेवणासाठी आरामासाठी आलो, पाणी वगैरे पिलं, जेवण वगैरे केलं. त्यानंतर बरंचसं राहिलं होतं इकडल्या त्या साईडला पण थोडंसं राहिलं होतं कापणीसाठी. आणि 4 वाजले होते पूर्ण दिवस काम केल्यानंतर. 4 वाजता मग पुन्हा आम्ही घरी निघालो. घरी निघाल्यानंतर घरी स्वयंपाक पण करायचा होता आणि छोटीशी पूजा होती घरी, त्याचा स्वयंपाक बनवायचा होता, म्हणून मी लवकरच 4 वाजताच निघाले. तर त्याचा पण ब्लॉग मी तुम्हाला नंतर लगेच शेअर करेल. आणि हे सर्व झाल्यानंतर रात्रीचा स्वयंपाक जेवण वगैरे झाल्यानंतर मी पुन्हा बसले अभ्यासाला. तर अभ्यासामध्ये रोज थोडा का होईना एक एक पायरी चढतच जावं पुढं, त्यासाठी म्हणलं त्याला खंड पडू देऊ नये यासाठी मी पुन्हा मला सर्व कामावरून 9 वाजले होते. 9 वाजता मी अभ्यासाला बसले आणि दोघी पण बहिणी झोपी गेल्या होत्या त्या. त्यानंतर सर्वात पहिल्यांदा ही तांत्रिक डायरीचं पुस्तक जे पवन देशपांडे सरांचं आहे याचाच मी अभ्यास करत आहे. आणि खूप छान सरांनी सरळ आणि सोप्या भाषेमध्ये पुस्तकामध्ये माहिती दिली आहे. तर कारण ह्या पुस्तकामधून 80 मार्काचा अभ्यास आपला कवर होत आहे. तर त्यासाठी व्हॉइस ओव्हर करत असताना अचानक माझी इशू उठली, ती झोपली होती म्हणून मी व्हॉइस ओव्हर करत होते. तर ती उठली आणि उठल्यानंतर रडायला लागली, तर थोडंसं स्टॉप केलं. तर <clears throat> तांत्रिक डायरीचं पुस्तक वाचल्यानंतर मी स्वतः काही हस्तलिखित नोट्स काढत असते, तर त्या नोट्सचा पण मी वाचन केलं पुन्हा एकदा. ज्या अशा महत्त्वाच्या नोट्स आहेत पोषणविषयक अभियानाचे, जे मी पर्सनली स्वतः एका छोट्याशा नोटबुकमध्ये नोट्स काढलेले आहेत, तर त्या मी रोज एक वेळेस रिवाईज करत असते, रोज एक वेळेस त्याचं वाचन करत असते, कारण त्या लक्षात राहण्यामध्ये विटॅमिनची नावं वगैरे. आणि हे बघा माझ्या शर्वरीने कसं त्याच्यावर पूर्ण लिहिलं आणि मी अभ्यास करते मग मी म्हणत तिने थोडंसं <laughs> पेननी गिरवलेलं होतं. तर अशा छोट्या छोट्या नोट्स मी माझ्या वहीमध्ये काढून घेतलेल्या आहेत, तर त्या रिवाईज करायला थोडंसं सोपं जातं आणि आठवण पण राहते. तर त्यानंतर पूर्ण अभ्यास जेव्हा थोडा थोडा अभ्यास केल्यानंतर मी रोज एक प्रश्नपत्रिका सॉल्व करत असते. तर एक प्रश्नपत्रिकेचं मी पुस्तक मागवलं, म्हणजे घेऊन आली आहे. तर तुम्ही पण घेऊ शकता जे तुम्हाला वाटतं तसं सोपं. तसं तर देशपांडे सरांच्या बुकमध्ये सर्वच प्रिव्हियस क्वेश्चन त्या सरांनी दिलेत आणि खूप छान पण आहेत, तर तुम्ही ते सोडू शकता. तर मी रोज एक प्रश्नपत्रिका सॉल्व करत असते अभ्यास झाल्यानंतर, आणि एक प्रश्नपत्रिका सॉल्व केल्याशिवाय मी झोपतच नाही. तर सर्व अभ्यास करून एक प्रश्नपत्रिका मी सोडवली. त्यामध्ये सर्वच आहेत, मॅथ, रिजनिंग, इंग्लिश, पोषणविषयक अभियान आणि कम्प्युटरविषयी क्वेश्चन. तर असे सर्वच क्वेश्चन थोडे दिलेले आहेत, तर मी ते सोडवले आणि खूप छान आहे हे पण पुस्तक. तर आपला अभ्यास किती झाला आहे आणि किती नाही ह्याचं तपासणी आपण रोजच्या रोज केलीच पाहिजे. त्यासाठी प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर आपल्याला कळतं की आपण अभ्यास कुठपर्यंत आहे. तर मी तसं प्रश्नपत्रिका सोडवूनच करते आणि प्रश्नपत्रिका सोडवत असतानासुद्धा अशा जर काही महत्त्वाच्या डेट्स वगैरे किंवा मग एखादा क्वेश्चन जर दिसला की हा एक इम्पॉर्टंट आहे, तर तसे असं. आणि हे कम्प्युटर्स नोट्स मी जे काढत आहे, ते शॉर्ट फॉर्म वगैरे आहेत, तर ते. तर यानंतर पूर्ण 11:30 वाजले होते, 11 आणि अजून एक.